नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही एक LIC agent असाल तर तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण आनंदा पोर्टलवरून म्हणजे esales.licindia.in या पोर्टलवरून जीवन तरुण प्लॅन ऑनलाईन तुम्ही कशाप्रकारे फॉर्म भरू शकता याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. या ठिकाणी तुम्हाला जीवन तरुण पॉलिसी ऑनलाईन काढण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेल्स चॅम्पियन म्हणून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. या पोर्टलमध्ये लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला यामध्ये आनंदा यामधून तुम्हाला प्लॅन्सवरती तुम्हाला जायचं आहे. प्लॅन्सवरती या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणत्या प्लॅन्सचं तुम्हाला LIC काढायची आहे ते या ठिकाणी तुम्हाला प्लॅन सिलेक्ट करायचं आहे. जे की या ठिकाणी आपल्या या व्हिडिओमध्ये आपण LIC जीवन तरुणविषयी आपण या ठिकाणी पॉलिसी काढणार आहोत. तर या ठिकाणी LIC Jeevan Tarun हा प्लॅन आपण सिलेक्ट केला आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. जर तुम्ही इतर कोणते प्लॅन सिलेक्ट करत असतील तर प्लॅन सिलेक्ट करा, त्यानंतर या ठिकाणी प्रोसीड करा. जसं तुम्ही प्रोसीड करशाल, प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 3 स्टेप दिले जातील, जे की कोटेशन तुम्हाला कंप्लीट करायचं आहे, ज्यामध्ये या ठिकाणी प्रपोजलचे बेसिक डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत. जसे की या ठिकाणी बेसिक डिटेल्स प्रपोजलचे, जे की वडील असतील, वडिलांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. म्हणजे हे जे प्लॅन आहे जीवन तरुणचा प्लॅन असल्यामुळे या ठिकाणी वडिलांचं नाव टाकायचं आहे प्रपोजलमध्ये. जर तुम्ही दुसरा कोणता प्लॅन जर सिलेक्ट करत असाल तर या ठिकाणी प्रपोजल जे असतील, म्हणजे जो कोणी LIC काढणार आहे त्यांचंच नाव तुम्हाला टाकायचं आहे. परंतु हे जीवन तरुण प्लॅन आहे, जीवन तरुण प्लॅनमध्ये या ठिकाणी तुम्ही वडिलांचं किंवा आईचं या ठिकाणी फुल नेम टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे वडिलांचंच. या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी वडिलांचे भरायचे तुम्हाला. वडिलांचं या ठिकाणी जेंडर, वडिलांच्या नावे किंवा या ठिकाणी आईच्या नावे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे वडिलांचं. त्यानंतर ईमेल ID आणि रेजिडेंट स्टेटसमध्ये तुम्हाला रेजिडेंट इंडियन हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी whether proposal is under employer employee scheme, तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे.
आता या ठिकाणी लीड डिटेल्स या ठिकाणी भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोटेशन डिटेल्स भरायचे आहेत, जे की यामध्ये तुम्हाला लाईफ एश्योर्ड डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी ज्या मुलीचं काढायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला रिलेशन विथ प्रपोजर, तर या ठिकाणी तुम्हाला चाइल्ड सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या मुलीचं किंवा मुलाचं तुम्ही ज्यांचं काढणार आहात LIC त्यांचं या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या बाळाचं या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे आणि रेजिडेंट स्टेटसमध्ये रेजिडेंट इंडियन हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हे एवढे डिटेल्स भरून तुम्हाला या ठिकाणी हे क्लोज करायचं आहे. त्यानंतर प्रोडक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी बेसिक सम एश्योर्डमध्ये तुम्ही जेवढ्याची पॉलिसी काढणार आहात ते बेसिक सम एश्योर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रेफर मोडमध्ये जर तुम्ही पेमेंट मंथली करणार आहात का इयरली करणार आहात किंवा क्वार्टरली जे असेल ते या ठिकाणी ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी सर्वायवल बेनिफिटमध्ये जर तुम्हाला या ठिकाणी 5% प्रति 5 वर्षाला जर तुम्हाला हवं आहे तर या ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीचं हवं आहे ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नसेल डायरेक्ट जे तुम्हाला अमाऊंट असेल ते एकदाच भेटायला हवं तर या ठिकाणी not required हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर अंडर नॅच यामध्ये तुम्हाला येस करायचं आहे. डेट ऑफ कन्साइनमेंट तुम्हाला आजचं जे डेट असेल, ज्या दिवशी तुम्ही पॉलिसी काढत आहात ते डेट ठेवायची आहे. आता या ठिकाणी बघ प्रीमियम वेवर बेनिफिट रिक्वायर्ड तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅल्क्युलेट प्रीमियमवरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर या ठिकाणी काही समरी ओपन होईल, ज्या ठिकाणी तुम्हाला मंथली प्रीमियम आणि इयरली किती आहे, हाफ इयरली किती आहे आणि क्वार्टरली किती आहे, तुमच्या अकॉर्डिंगली तुम्हाला पेमेंट कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट करशाल तर तुम्हाला डायरेक्ट जे आहे 3 महिन्याचं या ठिकाणी 3 जे इन्स्टॉलमेंट आहे ते एकदाच तुम्हाला पेमेंट करावं लागणार. जर तुम्ही हा ऑप्शन म्हणजे मंथली, परंतु आता भरताना तुम्हाला मंथली या ठिकाणी एक एक महिन्याचं या ठिकाणी तुम्हाला घेणार आहे, तर हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे जर तुम्ही मंथली भरत असाल तर. जर तुम्ही इयरली भरत असाल तर या ठिकाणी डायरेक्ट इयरली करा. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या मोडमध्ये तुम्ही पेमेंट करणार आहात ते मोड या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी जीवन तरुणची जे काही समरी आहे एकदा तुम्हाला बघून घ्यायचं या ठिकाणी. यामध्ये काही तुम्हाला जर चेंजेस करायचे असतील तर आता चेंजेस करू शकता तुम्ही. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेव्ह कोट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी सेव्ह कोट केल्यानंतर प्रोसीडचं बटन देईल, जे की तुम्हाला प्रोसीड करून घ्यायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सॅटेलाईट ब्रँच कोड, तर तुम्हाला या ठिकाणी नो करू शकता. त्यानंतर या ठिकाणी अपडेट डिटेल्स या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोसीड टू प्रपोजल या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला जे की CKYC करून घ्यायचे सर्वप्रथम, त्यानंतर इन्शुरन्स डिटेल्स, इन्शुरेबल डिटेल्स, त्यानंतर प्रपोजल आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला प्रीमियम पेमेंट करायचे आहे. असे 6 स्टेप आहेत जे की तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर त्यामधील हा पहिला स्टेप आहे, जे की क्लिक टू इनिशिएट eKYC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जो कोणता आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि जे तुम्ही शेअर कोड टाकलात ते शेअर कोड आणि इथं तुम्हाला तुमचं झिप फाईल जे आहे ऑफलाईन आधार ऑफलाईन eKYCचा ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी शेअर कोड काय आहे आणि या ठिकाणी झिप फाईल जे आहे ऑफलाईन eKYC ते काय आहे माहिती नसेल तर या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्या व्हिडिओ पाहून देखील तुम्ही आधार ऑफलाईन eKYC जे आहे ते पाहून तुम्ही झिप फाईल जे आहे डाउनलोड करून ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला झिप फाईल आणि या ठिकाणी मोबाईल नंबर आणि शेअर कोड टाकून तुम्हाला अपलोड करून कंटिन्यू करायचं आहे. जसं तुम्ही कंटिन्यू करशाल, कंटिन्यू केल्यानंतर तुमचं जे eKYC आहे म्हणजे सेंट्रल KYC हे या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट होईल अशा पद्धतीने, जे की KYC completed successfully for या ठिकाणी प्रपोजलचं या ठिकाणी नाव दाखवेल या पद्धतीनुसार, जे की तुम्हाला या ठिकाणी हे KYC complete केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चाइल्ड KYC, जर आधार कार्ड असेल तर KYC करू शकता, पण ॲक्च्युअली या ठिकाणी विदाऊट KYC हा ऑप्शन ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बर्थ सर्टिफिकेट वगैरे तुम्हाला अपलोड करायची आवश्यकता आहे, तर या ठिकाणी तुम्ही विदाऊट KYC हा ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही समोर जाऊ शकता, कारण या केसमध्ये आधार कार्ड त्या मुलाचं या ठिकाणी निघालेलं नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे आहे इन्शुरेबल डिटेल्समध्ये जो कोणता ॲप्लिकंट असेल, जो कोणता या ठिकाणी प्रपोजर असेल त्याचं या ठिकाणी नाव आणि यामध्ये तुम्हाला काही डिटेल्स आणखीन ॲड करायचे आहेत, प्रपोजरचे कंप्लीट डिटेल्स तुम्हाला ॲड करायचे आहेत. त्यानंतर मायनर जे असतील, ज्या कोणत्या मुलाचं तुम्ही LIC काढत आहात तर त्यांचं या ठिकाणी त्यांचे देखील या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स भरायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला हे डिटेल्स भरायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला पर्सनलमध्ये सर्वप्रथम प्रपोजलचं नाव आणि त्यांच्या वडिलांचं नाव आणि या ठिकाणी आईचं नाव, आणि तसेच या ठिकाणी आपल्याला जे काही रेड स्टार आहे ते रेड स्टार तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी भरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मॅरेज स्टेटस तुम्हाला जर मॅरिड असतील मॅरिड करा. मॅरिड केल्यानंतर IT असेसमध्ये म्हणजे इन्कम टॅक्स भरता का तुम्ही, तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि पॅन कार्डवरती जे नाव आहे ते नाव या ठिकाणी तुम्हाला ॲज it is टाकून यायचं आहे. Do you wish to available the physical policy document, तर तुम्हाला या ठिकाणी येस करायचं आहे. हे एवढे डिटेल्स भरून तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि यामध्ये जर तुम्ही GSTमध्ये रजिस्टर्ड असाल तर या ठिकाणी येस करा, अदरवाईज तुम्हाला नोवरती ठेवायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस डिटेल्समध्ये या ठिकाणी जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि कम्युनिकेशन ॲड्रेस जर दोन्ही सेम असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं दोन्ही ॲड्रेस जे असेल ते या ठिकाणी सेम होऊन जाईल, जे की तुम्हाला फिलअप करायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲडिशनल इन्फोमध्ये ऑब्जेक्टिव्ह ऑफ इन्शुरन्स, तर या ठिकाणी तुम्हाला money back with risk cover हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर टॅक्स ब्रॅकेटमध्ये तुम्हाला 0, त्यानंतर secured loan 0, unsecured loan 0. त्यानंतर या ठिकाणी provide proposer yearly income from the given sources, तर या ठिकाणी तुम्हाला एम्प्लॉयमेंट जर तुम्ही नोकरी करत असाल तर तिथून तुम्हाला इयरली इन्कम किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आपल्या केसमध्ये या ठिकाणी एम्प्लॉयमेंट नाही आहे, तर या ठिकाणी बिझनेस करतात, तर या ठिकाणी बिझनेसचा जे काही इन्कम असेल ते इन्कम या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. 1 लाख 2 लाख जे असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर हेड ऑफ फॅमिलीमधून काही किंवा अदर सोर्सेसमधून काही इन्कम असेल तर इन्कम टाका, अदरवाईज या ठिकाणी 0 करा. त्यानंतर लाईफ एश्योर्ड इन्कममध्ये 0. हे अशा पद्धतीने तुम्हाला ॲडिशनल इन्फो भरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑक्युपेशन डिटेल्समध्ये प्रेझेंट ऑक्युपेशन यामध्ये तुम्हाला self employment without income tax हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही डॉक्टर, लॉयर किंवा नर्स, LIC agent जे काही असतील ते या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. जर काम करत असतील किंवा बिझनेस करत असतील तर या ठिकाणी self employment without income tax हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर एक्झॅक्ट नेचर ऑफ ड्युटीज यामध्ये तुम्हाला बिझनेस, त्यानंतर सोर्स ऑफ इन्कम हा देखील तुम्हाला बिझनेस सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन या ऑप्शनमध्ये प्रपोजरचं या ठिकाणी एज्युकेशन किती झालं आहे ते एज्युकेशन या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे.
एज्युकेशन डिटेल्स भरल्यानंतर ॲन्युअल इन्कम किती आहे, प्रिव्हियस इयरचा ॲन्युअल इन्कम किती आहे, जसं की आपण वरी टाकलो 1 ते 2 लाख रुपये जेवढे असतील तुमचं या ठिकाणी तेवढं टाका. त्यानंतर या ठिकाणी दोन्ही आपण झिरो करू शकता, काही हरकत नाही. म्हणजे एक फक्त रेड स्टार दिला आहे तर आपण एक भरायचं आहे compulsory. Are you employed in arm forces जर असतील तर येस करा, अदरवाईज या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ऑक्युपेशन डिटेल्स भरायचे आहेत. त्यानंतर प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स या ऑप्शनमध्ये जर तुम्ही या ठिकाणी प्रिव्हियसली ऑलरेडी तुमचे पॉलिसी काढलेले आहेत यांच्या नावे, तर या ठिकाणी पॉलिसी नंबर टाकून फेच करून डिटेल्स या ठिकाणी ॲड करू शकता. जर या ठिकाणी पॉलिसी काढलेली नसतील तर या ठिकाणी I hereby declare that I don't have any existing policies in before, तर हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे जर नसतील तर. जर इतर कोणते पॉलिसी असतील तर या ठिकाणी इन्शुरन्सचे कोणतं इन्शुरन्स आहे ते देऊ शकता, अन्यथा याला टिक करायचं आहे तुम्हाला. प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स या ठिकाणी भरल्यानंतर या ठिकाणी बँक अकाउंट डिटेल्स भरायचे आहेत, ज्यामध्ये या ठिकाणी आपल्याला IFSC code द्यायचे आपल्या बँकेचं, म्हणजे ज्यांचं पॉलिसी म्हणजे त्या वडिलांचं या ठिकाणी IFSC code द्यायचं आहे, जे की ज्या अकाउंटमधून या ठिकाणी तुमचे पेमेंट जे आहे कटणार आहेत. तर म्हणजे मंथली तुमचं मंथली किंवा इयरली जर मॅच तुम्ही येस करत असाल तर या ठिकाणी त्याच अकाउंटमधून तुमचं पेमेंट कटणार आहे. तर बँकेचे डिटेल्समध्ये या ठिकाणी IFSC code द्यायचं आहे, अकाउंट नंबर द्यायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सेव्हिंगवरती राहू द्यायचं आहे. जर तुम्हाला त्याच बँक अकाउंटमधून तुमचे पैसे कट व्हायचे असतील, म्हणजे तुमचं जे काही इन्स्टॉलमेंट आहे LICचा जे हप्ता असेल ते जर तुमचं या ठिकाणी त्याच बँकेतून जर कट व्हायचं असेल तर या ठिकाणी येस करा. जर तुमचा दुसरा बँक असेल कोणता तर या ठिकाणी ऑटोमॅटिक कटिंगचा, तर या ठिकाणी ते बँक अकाउंट डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला बँक अकाउंट डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चनरीजमध्ये पर्सनल हिस्ट्री यामध्ये काही छेडछाड तुम्हाला करायचं नाही आहे, जे की तुम्हाला मेडिकल हिस्ट्री यामध्ये तुम्हाला सगळी डिटेल्स एकदा वाचून घ्यायचे आहेत. यामध्ये देखील तुम्हाला काही छेडछाड करायचं नाही या ठिकाणी. आणि तसेच स्टेट ऑफ हेल्थ या ऑप्शनमध्ये तुम्हाला टोटल हाईट किती आहे आणि वजन किती आहे हे या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेंटीमीटरमध्ये आणि केजीमध्ये द्यायचं आहे या ठिकाणी दोन्ही ऑप्शन. त्यानंतर प्रिव्हियस इन्शुअर डिटेल्स जर यामध्ये काही चेंजेस करायचे असेल तर करू शकता, परंतु ॲक्च्युअली यामध्ये जे आहे आपल्याला ॲज it is ठेवायचे आहेत. यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे नाही आहेत. त्यानंतर या ठिकाणी सेटलमेंट ऑप्शन, या ऑप्शनमध्ये देखील तुम्हाला फक्त रीड करायचे, वाचून घ्यायचं आहे तुम्हाला. यामध्ये देखील तुम्हाला काही छेडछाड करायचं नाही आहे. त्यानंतर हॅबिट्समध्ये तुम्हाला काही काही करायचं नाही. हे अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चनरी सगळे एकदा बघून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रपोजरचे डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला मायनरचे डिटेल्स भरायचे आहेत, म्हणजे ज्या कोणत्या मुलीचे किंवा मुलाचे काढत आहात तुम्ही त्यांचे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहेत. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम पर्सनल डिटेल्स, ॲड्रेस डिटेल्स हे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. तर त्यामध्ये सर्वप्रथम पर्सनलमध्ये या ठिकाणी त्या मुलाचं किंवा मुलीचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, पहिले नाव, त्यानंतर मिडल नेम, लास्ट नेम आणि फादरचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, वडिलांचं आणि आईचं नाव. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला do you wish to available the physical policy document, तर तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक फोटो अपलोड करायचा आहे, जे की मुलाचं किंवा मुलीचं. फोटो अपलोड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स भरायचे आहेत, जे की ॲड्रेस डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी जर या ठिकाणी ॲड्रेस सेम असेल प्रपोजरचा आणि या ठिकाणी ज्या मुलाचं तुम्ही काढत आहात तर या ठिकाणी तुम्हाला सेम ॲड्रेस असेल तर या बॉक्सवरती टिक करा. या ठिकाणी ॲटोमॅटिक ॲड्रेस या ठिकाणी येऊन जाईल. ॲड्रेस डिटेल्स भरल्यानंतर एज्युकेशन डिटेल्समध्ये जर या ठिकाणी तुमची मुलगी किंवा मुलगा शिकत असतील तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे, जर शिकत नसेल तर या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स, मायनरचे आणखीन दुसरे कोणते पॉलिसी आहे का, जर असतील तर या ठिकाणी पॉलिसी नंबर टाकून फेच करायचे आहेत. अदरवाईज या ठिकाणी जर नसेल पॉलिसी पहिलेचे कोणते तर या ठिकाणी तुम्हाला I have declare I do not have any existing policies या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला समोर जायचं आहे, म्हणजे प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स हे तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स फॅमिली मेंबरचे, या ठिकाणी फॅमिली मेंबरचे इतर कोणते LIC policy आहेत का, जर असेल तर या ठिकाणी घरातील त्या पॉलिसी नंबर आणि रिलेशन काय आहे त्यांचं या मुलाशी किंवा मुलीशी, ते रिलेशन या ठिकाणी फादर असतील फादर, मदर असतील मदर, हे या ठिकाणी टाकून तुम्हाला फेच करायचं आहे.
जर या ठिकाणी प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्समध्ये जर इतर कोणाचेही नसतील तर या ठिकाणी "I hereby declare that I don't have any existing previous in force based lapse policies with other insurance", तर या ठिकाणी तुम्हाला हे दोन ऑप्शन सिलेक्ट करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी फॅमिली हिस्ट्रीमध्ये वडील आहेत का, असतील तर या ठिकाणी लिव्हिंग करा आणि त्यांचं वय करा, म्हणजे वय टाका आणि त्यानंतर स्टेट ऑफ हेल्थ गुड. त्यानंतर या ठिकाणी आईचं असेल तर या ठिकाणी लिव्हिंग करा, त्यानंतर त्यांचं वय आणि स्टेट ऑफ हेल्थ या ठिकाणी गुड. जर इतर फॅमिली मेंबर ॲड करायचे असेल तर ॲड करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला फॅमिली हिस्ट्री देखील या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चनरीजमध्ये या ठिकाणी मेडिकल हिस्ट्री, जे की तुम्हाला या ठिकाणी काही छेडछाड करायचं नाही आहे, फक्त एकदा व्हिजिट करून तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रिव्हियस इन्शुरन्स डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्ही जे असतील ते एकदा बघून घ्या. त्यानंतर स्टेट ऑफ हेल्थमध्ये तुम्हाला त्या बाळाचं या ठिकाणी तुम्हाला हाईट आणि वेट टाकायचं आहे आणि सेटलमेंट ऑप्शनमध्ये तुम्हाला काही करायचं नाही आहे. त्यानंतर तुम्हाला हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रोसीड केल्यानंतर जे की तुम्हाला इन्शुरेबल डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला एकदा बघून घ्यायचे आहेत. सगळे डिटेल्स एकदा तपासून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेव्ह प्रपोजल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन सेव्ह होईल, जे की ओके करायचं आहे आणि या ठिकाणी प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर "Do you want to upload the document?" तर तुम्हाला येस करायचं आहे आणि या ठिकाणी डॉक्युमेंट सेक्शन फॉर या ठिकाणी प्रपोजलचं नाव दाखवेल, ज्यामध्ये या ठिकाणी डॉक्युमेंट सेक्शनच्या यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. या ऑप्शनमध्ये तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट जे असेल ते बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर या ठिकाणी प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताना त्याला पासवर्ड वगैरे ठेवू नका. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट किंवा BOC या दोन ऑप्शनमधून तुम्हाला पेमेंट करायचं आहे, जे की तुम्हाला ऑनलाईन पेमेंट जर तुम्ही करत असाल तर ऑनलाईन पेमेंट ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी प्रोसीड करा.
काही बेसिक क्वेश्चन्स या ठिकाणी विचारले जातील, जे की यामध्ये बेसिक क्वेश्चन्स यामध्ये तुम्हाला द्यायचे आहेत. जसं की what is the general state of health, तर या ठिकाणी गुड ठेवायचं आहे. त्यानंतर आणखीन काही इन्फॉर्मेशन आहे का, तर नाही. त्यानंतर I have declare आणि या ठिकाणी जो कोणता बाळ आहे त्याचं या ठिकाणी डिक्लेरेशन म्हणजे त्यांचे या ठिकाणी डिटेल्स द्यायचे आहेत, ज्यामधून इन्फॉर्मेशन लाईफ एश्योर्ड यामध्ये तुम्हाला how do you know the proposer life assured, तर या ठिकाणी किती वर्षापासून तुम्ही त्यांना ओळखता, वर्षे किती, दिवस किती, अशा प्रकारे तुम्हाला द्यायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर are you related हर, जर तुम्ही त्यांच्या रिलेटेडमध्ये आहात का, असेल तर यस करा, अदरवाईज या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फायनान्शियल असेसमेंट या ठिकाणी तुम्हाला काही करायचं नाही आहे, जे की तुम्हाला या ठिकाणी सगळे डिटेल्स जे आहेत, what is the general state of, तर या ठिकाणी तुम्हाला गुड. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे आणि OTP send करून तुम्हाला OTP या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. या ठिकाणी OTP verify केल्यानंतर म्हणजे LIC एजंटला ते OTP येईल, ते OTP verify केल्यानंतर या ठिकाणी प्रपोजलसाठी या ठिकाणी लिंक जे आहे पाठवला जाईल, जे की या ठिकाणी आपण रिसेंड देखील या ठिकाणी करू शकता. लिंक जाईल ते की त्याच्याद्वारे तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. जर लिंक गेला नसेल तर या ठिकाणी पुन्हा एकदा रिसेंट लिंकवरती क्लिक करून तुम्ही लिंक जे आहे रिसेंड करू शकता पेमेंटचा. आणि या ठिकाणी डाउनलोड ACR PDF या ठिकाणी फॉर्मॅटमध्ये तुम्ही डाउनलोड देखील या ठिकाणी करू शकता, जे की तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुमची पॉलिसी जी आहे कोणत्या स्टेजला आहे हे तुम्हाला बघण्यासाठी एजंट डॅशबोर्डमध्ये यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही कोटेशनला कोणता आहे, MHRला कोणता आहे, हे सगळे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जसं की आपलं एक जे आहे MHR स्टेटसला आहे, जसं की व्ह्यू ऑल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यांचं नाव काय आहे, कोणत्या स्टेटसला आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जसं की या ठिकाणी पेमेंटला कोणतं आहे ते देखील या ठिकाणी व्ह्यूवरती क्लिक करून जे की तुम्ही या ठिकाणी स्टेटस जे आहे चेक करू शकता. जसं की आपल्याला MHRमध्ये 2 झालेत, या ठिकाणी अपडेट न झाल्यामुळे या ठिकाणी 1 दाखवत आहे. तर या ठिकाणी व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही सगळे डिटेल्स जे आहे चेक करू शकता, ज्यामध्ये पॉलिसी होल्डर कोण आहेत म्हणजे त्यांचं हे सगळे डिटेल्स, त्यांचं नाव काय आहे, कंप्लीट झालं आहे का पेंडिंग आहे, हे सगळे डिटेल्स तुम्हाला अशा पद्धतीने दाखवतील.
आणि एकदा पॉलिसी नंबर जनरेट झाल्यानंतर तुम्हाला कस्टमरला देखील OTP जाईल, म्हणजे कस्टमरला देखील या ठिकाणी LICचा जे पॉलिसी नंबर आहे ते देखील SMS जाईल. तसेच एक 8 ते 10 दिवसामध्ये घरी जे आहे त्यांच्या पोस्टाने त्यांचे बॉन्ड आणि त्याचे LICचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते सेंड केले जातील. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी LIC Ananda पोर्टलचा यूज करून जीवन तरुणचा हा प्लॅन तुम्ही आपल्या LIC policy धारकांना जे आहे देऊ शकता. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल. यामध्ये काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.